लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री पोलिसांनी पकडलेला गुटखा पंचासमक्ष नष्ट केला. लाखो रुपयांचा गुटखा न्यायालयाच्या परवानगीने आला जाळण्यात. छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीणच्या फुलंब्री पोलिसांनी पकडलेला लाखो रुपयांचा गुटखा पंचासमक्ष नष्ट करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, फुलंब्री पोलीस ठाणे अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेचे व स्थानिक पोलिसांनी अवैधरित्या सुगंधित गुटखा विक्री करणारे व वाहनातून वाहतूक करणारे विविध 8 गुन्ह्यात 73,55,750 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. त्यात गोवा, हिरा, विमल, राजनिवास, बाजीराव मस्तानी व इतर कंपन्याचा शासनाने बंदी घातलेला सुगंधित गुटखा पोलिसांनी न्यायालयाच्या परवानगीने अन्न व सुरक्षा विभागाचे महिला अधिकारी प्रज्ञा सुरशे, प्रशांत कुचेकर यांच्या व 2 पंच आणि पत्रकार यांच्या समक्ष फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Sanjay Sahani, police constable Ramesh Mohite, police head constable Raju Telgote, police head constable Devidas Saste यांनी दिनांक 11 डिसेंबर रोजी दुपारी 4 ते 7 वाजेदरम्यान मोकळ्या जागेवर जाळून नष्ट करण्यात आला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.